नाही जाऊ शकत बाहेर.
सहा महिने तरी.
सहा महिने तरी बाहेर नाही जाऊ शकत.
मला ऑफिसला ते
ऑफिसला जावं लागेल ना.
तोच सांगणार ते.
मग मग कसा एक्सपिरियन्स तुमचा आई बनण्याचा? हां,
खतरनाक.
खतरनाक आहे. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट केला आत्ता आत्ता करतोय स्टार्ट, कारण की आज अकरा आणि <clears throat> झोपायची तयारी चालू आहे. जेवले हे दोघं जण, मी तर काय जेवलो नाही, नाश्ता केला होता भरपूरसा, त्यामुळे आता बाबू तर झोपला आहे की जागा आहे, मग बघू द्या मला. जागा आहे, हळूहळू झोपतोय, झोपायची प्रक्रिया चालू आहे त्याची हळूहळू. आणि मम्मी आवरते आतमध्ये, हे बघा मम्मी तिचं आवरून घेते काम.
झोपू दे बाबा लवकर मला.
झोपायचे मम्मीला आणि सोनल तिचं काम आवरते आतमध्ये. आणि मी आहे ब्लॉग बनवतो, बोललो ब्लॉग बनवून घेतो पहिले फटाफट. आणि हे बघा बाबूची ते कपडे आले, ते सगळे सुकाडी मारायचे, घडी मारायचे मला पण तुम्हालाच सांगितले घडी मारायला, तर बघूया मारतो थोडा आणि बोललो ब्लॉग कंप्लीट करतो आणि मग मारतो. बघतो बाहेर चप्पल वगैरे काय राहिले का नाही. झाडू घेतली आतमध्ये, दरवाजा बंद करून टाकतो म्हणजे बरं पडेल. बाबूचा वॅक्सिनेशन डे असेल ना की आम्हाला लय भारी पडतं. आज बाबूचा वॅक्सिनेशन डे होता आणि आज बाबू फुल पूर्ण दिवस रडत होता. आता आज संध्याकाळी पाच नंतर शांत झाला, आता झोपलाय शांतपणे. आता दिवसभर त्याने रडरड केली आहे, आजीला आणि मम्मीला खूप त्रास दिलाय. त्रास म्हणजे तसं त्यांना त्रास नाही, पण बरं वाटत नव्हतं, त्यामुळे दुखत होतं त्याला.
त्रास नाही, तो राजाला बरं वाटत नव्हतं ते म्हणून. हा
वॅक्सिनेशनचं दिलं ते, तर त्यामुळे तो पेन खूप होत होतं, त्यामुळे त्रास नाही होत होता, पण ते वॅक्सिनेशनमुळे बाकी तर काय त्रास येत नाही तसं, तो बाकी व्यवस्थित घेतो सगळं.
हा त्रास कशाला
बट वॅक्सिनेशन वॅक्सिनेशनमुळे त्याला थोडा हे झाला होता, बाकी काय नाही.
तरी आता असणारच ना.
पण आता ओके, आता झोपलाय आपला आपला झोपला नाही, जागाच आहे पण शांत झोपला, खेळतोय आपला एकटा.
खेळतो.
आणि इथे होतो ऑफिसमध्ये, मी लवकर आलो आज, तो रडत जास्त होता, मम्मी आणि सोनल होते फक्त, त्यामुळे बोललो पहिले त्यांच्याशी बघूया काय म्हणतात या, कारण की खूप जास्त रडत होता, त्यामुळे हालत खराब झाली होती.
काय काहीच चला पहिले सगळं आवरून घेतो आणि मग तुम्हाला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो. कारण मी आज आहे खाली, मम्मी जाईल वरती झोपायला, मी नाही झोपणार कारण की उद्या सुट्टी आहे, संडे आहे. सो मी खाली झोपेन आणि मी आणि सोनल खाली असू बाबूबरोबर आणि मम्मी जाईल वरती, कारण की ती बरेच रात्र असते, त्यामुळे मी राहीन इथे. मग आता बघूया मला किती झोप लागते आणि जागरण होत होते, कळलं तुम्हाला ब्लॉगमध्ये. सो चला थोड्या नंतर ब्लॉग पुढचा कंटिन्यू करतो. पहिले आवरून घेतो, मम्मीला वगैरे काय थोडी हेल्प पाहिजे ती करतो थोड्या वेळाने. चला तर गाईज सगळं आवरून झालेलं आहे. आता साडेबारा झालेत, आता झोपतोय आम्ही, कारण की बाबू तर झोपला आहे व्यवस्थित शांत. बाबूचा ताप वगैरे पण काय नाही आहे, कारण की आम्हाला बोलले होते की ताप येण्याचे चान्सेस आहेत, पण आता नाही आहे ताप, आता ओके आहे. बघूया आता पुढे सकाळ सकाळी तीन साडेतीन चार वाजता परत एकदा उठून बघायला लागेल की ताप आहे की नाही, पण फिलहाल तरी नाही आहे. आता आम्ही दोघं, मी आणि सोनल आज मम्मी वरती झोपेल, कारण की मम्मीला पण थोडं जास्त होतं मग ते रात्री जागरण, त्यामुळे मम्मीला शांत झोपायला दिलं, मग उद्या झोप, उद्या फ्रेश होशील. त्यामुळे आता मी पण आता थोडा वेळ झोपतो आणि मग नंतर बघूया काय होतं ते. आता हे बघा सोनल इथे बघते बाबूला, चेक करते की ताप वगैरे आहे की नाही. इथे ताप तर दिसत नाही. सोनल ये
गरम नाही का?
गरम होत आहे, ए सी लावायचं आहे.
बांधला. ऐक दमली.
दमली दमली, एक वाजला.
चल, बहुतेक लवकर झालं.
हम्म झोपली.
मी पण लेट झाला.
हम्म
मी पण लेट झालाय.
काय आलं?
मेथी भिजत ठेवायची अजून.
अरे मी तिनेच राहील ना ठेवायची. झोप येते.
सकाळी झोपलो ना तुम्ही जरा कंटिन्यू चालू.
हम्म आज झोप पटकन, तो झोपलाय ॲटलिस्ट दोन अडीच अडीच अडीचपर्यंत झोपला तरी बस होईल, तेवढं आपली तरी झोप होईल.
झोपलाय झोपतो. तीनची बेल लावायची नाही, तीन सव्वा तीन द्यायची.
हां तीन तीन साडेतीनपर्यंत सव्वा तीनपर्यंत देऊन टाकतो.
चल.
गाईज माहिती आहे मला की आमचे ब्लॉग्स जास्त करून बाबूच्या रिलेटेडच येत आहेत, पण आता आम्ही तेच व्हिडिओ बनवू शकतो, दुसरं अजून काय बनवायला म्हणजे फिलहाल तरी आता आम्ही दोघं पण कुठे बाहेर जाऊ नाही शकत या काही करू शकत नाही.
मी तर जाऊ शकत नाही.
मी तर जाऊ शकत नाही, इथं अडकली.
जाऊ शकतोस.
मी तर जाऊ शकतो पण मीच जात नाही, कारण की एकटं जायला मला वैताग येतो. ही असेल तर बरं पडतं मला, ही असेल सोबत तर बरं पडतं मला. आता बाबू आहे त्यामुळे आम्हा दोघांना पण
मी तर नाही जाऊ शकत बाहेर आता.
मी तर नाही जाऊ शकत, सोनाला नाही जाऊ शकत बाहेर, सहा महिने तरी बाहेर नाही जाऊ शकत.
सहा महिने. मला ऑफिसला करते.
ऑफिसला जावं लागेल ना.
बघूया कसं काय ते.
बघ्यान खुश.
का
असं आता मलाच गरम होतं ते.
गरम होतोय
होत आहे. बाजी बिजी पुसली ना तर घाम सुटला.
आणि पंख्याची हवा पण नाही लागत आहे. पाहिजे तर लाव थोडा एसी.
राहू दे बाबू, नको, बाबू आहे ना. बाबूला नको.
चल चला गाईस, हालत झाली आहे खराब सगळ्यांचीच. मम्मीला बोललो की जा तू जाऊन झोप, कारण की इथे थांबून काय अर्थ नाही. तीन तीन जण सगळ्यांची झोप नाही होत ना मग.
सगळ्यांची झोप.
आता आम्ही दोघं पण एक पाच दहा मिनटं थांबू आणि झोपून जाऊ, कारण की उशीरपर्यंत जाण्यात काय अर्थ नाही. आणि बाबू तर झोपला तर पण झोप कंप्लीट घेऊन घेतली पाहिजे काय हो?
हो.
हां, नाही तर परत तो उठला की मग काय खरं नाही आमचं.
काय त्रास काय देत नाही, फक्त दूध मागतो बस.
दूध मागतो बस. हां हां बरं, म्हणजे ते औषधं घेतली म्हणून,
आता ते जरा बरं नाही म्हणून थोडं बस. औषधं औषधं पण काय नाही, तर ते आज हे घेतलं ना, वॅक्सिन घेतलं एवढं, दुसरं काय नाही त्याला त्रास.
वॅक्सिन घेतलं म्हणून त्याने. हां, बाकी नाही. हो, बाकी काय त्रास नाही.
ते तर तिथे रडून सांगणार आपल्याला.
हम्म.
ते थोडी होतं म्हणून मला दूध पाहिजे किंवा काय पाहिजे, खायला पाहिजे.
भूक लागली खायला पाहिजे.
हं. रडूनच सांगणार ते.
हं? मग कसा एक्सपिरियन्स तुमचा आई बनण्याचा? हां,
खतरनाक.
खतरनाक आहे, तुफान से भरा,
हाँ, एडवेंचर के ऊपर एडवेंचर आता है.
ॲडव्हेंचरस आहे. हं?
एक आज कुछ अलग, कल कुछ अलग, परसों कुछ अलग.
माँ माँ एक योद्धा होती है.
अरे कितनी बार बोलेगे हो गया? किती वेळा किती वेळा बोलणार हे?
हां, आता मग काय आहे करायचं. चला गाईस, आजचा ब्लॉग मी जास्त मोठा नाही करत. आम्ही मला पण येते झोप. हे बघा, ही बघा, ही जांभ्या काढते बघा. मला पण येते झोप, हिला पण झोप येते. आम्ही झोपतो आता. चला उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर फेसबुकवर व्हिडिओ बघताय तर फॉलो करायला विसरू नका.
नाही.
तर चला बाय, गुड नाईट.
आणि नवीन फोन घ्यावे.
हां
नवीन फोन घ्या.
घेतोय, तू घेतले ते मला घेत.
बरोबर नाही तर
हां बघूया.
बघूया.
चल ठीक, चला गाईस, बाय, गुड नाईट.
चलो बाय.